आहे. आणि हा चव्हाण गावातला लढाई लागलेला आहे. अशी कुस्ती जोडली. शाबास, पलीकडे उलटी उडी मारली. अरे बापरे, आणि इकडे रणरागिणीने विजय हासिल केलेला आहे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देतो दोन्ही घरी.
वस्ताद फिरते राव.
मोठ्या कुस्त्या प्रारंभित होतील, छोट्या कुस्त्या जोडू नका. हे पहा, आपल्या क्रमांकाप्रमाणे पोस्टरवरचे जे मल्ल आहेत, 5 नंबर पर्यंत आपण तयारी लागा. खालून अनुक्रमे 5. हा पंच देतील निर्णय. शाबास, द्या तुमच्याच हस्ते. आणि या रणरागिणीचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. बोला. आलोक चव्हाण,
बरोबर आहे.
बसप्पाची वाडी, रुद्र राठोड सातारा अशी कुस्ती जोडली. 300 रुपये इनामाला. जोडा समोर.
हॅलो, पंचांनी फिरते राहायचंय आता, लहान कुस्त्या बंद करायच्या.
ज्ञानराज माग सरून बस.
पप्पा बोला. फिरते राहायचंय, आता मोठ्या कुस्त्या चालू होणार आहेत.
नागपट्टी.
अश्विन गुरव जाम, सूरज शेलार जिंती.
ज्ञानराज माग सरून बस.
अशी कुस्ती जोडलेली आहे.
शाबाश.
तीन कुस्ती अतिशय सुंदर चालू आहे. पलीकडे हिरवा लंगोटा आक्रमक झालेला आहे आणि गावचा मल्ल निघण्याचा प्रयत्न करतोय. अशी कुस्ती आहे.
ज्ञानराज.
अहो, गावातलं पोरं काय?
वस्ताद डाव दे की.
आता मोठ्या कुस्त्या चालू होत आहेत.
दमलाय ज्ञानराज तो.
यश पोटे जिंती, वेदांत निकम सातारा.
ज्ञान्या दमव.
सन्मान्य महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान राहुल आंबवले सर यांनी वैयक्तिक 500 रुपये इनामाला एक सुंदर कुस्ती जोडलेली आहे. बघण्यासारखी कुस्ती आंबवले सरांच्या हातात आहे. काळा लंगोटा लावलेला जिंतीचा पैलवान आहे. इकडे पुट्टी मारलेली आहे. अतिशय सुंदर कुस्ती मैदानात चालू आहे.
शाबाश शाबाश.
500 रुपये.